स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या 5 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघामध्ये नोटीस करावं असं वाटत असेल तर आपण व्हिडिओमध्ये अशा काही 5 गोष्टी पाहणार आहोत, ज्यामुळे तुमची समाजामध्ये एक वेगळी इमेज तयार होईल. 1. कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने तुमचा काही विचारलं नसेल किंवा काही सांगितलं नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही. तो तुम्हाला फक्त गृहीत धरतो. म्हणून जोपर्यंत स्वतः येऊन काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका. 2. जशास तसं वागा. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागावे, तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात. कोणीही कसा वागला आणि तुम्ही त्याच्याशी चांगले वागला तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही. 3. जिथे आपल्याला बोलावले नसेल तिथे जाऊ नका. जेथे तुम्हाला बोलावले नसेल त्या ठिकाणी कधीच जायचे नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावलं नाही हे देखील कोणाला सांगायचे नाही. त्यामुळे समोरच्याला वाटते की आपण त्या गोष्टीची खंत करतोय. एखाद्याने आपल्याला बोलावले नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचे नाही, मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही. आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायचे. 4. स्वतःचा आदर करा. तुम्ही तुमचा स्वतःचा आदर केला तर लोक देखील तुमचा आदर करणार नाहीत. त्यामुळे स्वतःचा महत्त्व द्या, स्वतःचा आदर करा, स्वतःमध्ये बदल करा. 5. राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो. म्हणून आपले राहणीमान नेहमी चांगले असले पाहिजे. या 5 गोष्टी जरी तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्ही समाजामध्ये स्वतःची किंमत वाढवू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.